अहमदनगरमधील जैन social फेडरेशन संचलित प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी डिपार्टमेंटद्वारा हृदयरोग असणाऱ्या रुग्णांसाठी स्पेशल कोर्सेस घेतले जातात. त्यात पहिल्या बॅचमध्ये दाखल झालेल्या हृदयरोगी रुग्णांमध्ये सकारात्मक परिवर्तन दिसून आलं आहे आणि आश्चर्यकारकरित्या ब्लॉक झालेल्या हृदयाच्या रक्तवाहिन्या मोकळ्या होऊन त्यांची हृदयाच्या पंपिंग क्षमताही वाढली आहे, असं प्रतिपादन डॉक्टर वसंत कटारिया यांनी केलंय. नगरमध्ये आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे.
प्रजापिता ब्रह्माकुमारी यांच्याशी संलग्न करून हृदयरोग कसा प्रिव्हेंट करायचा राजयोगा मेडिटेशनच्या माध्यमातून याविषयी आपण हा कोर्स मागच्या 4 महिने सुरू केलेला आहे. जवळजवळ 3 लोकांना त्याचा पुरेपूर फायदा झाला. 3 व्यक्ती ज्यांना हृदयामध्ये जवळजवळ 100% ब्लॉकेज होते, एकाला सांगण्यात आलं तुझा बायपास करावा लागेल, एकाला सांगण्यात तुझा अँजिओप्लास्टी करावं लागेल, एकाला सांगण्यात तुला काहीच करून उपयोग होणार नाही कारण तुझं हृदय खूपच निकामी झालेलं आहे. अशा लोकांना ह्यात काय होतं, ह्या लोकांचे हृदय निकामी म्हणजे त्यांच्या हृदयाचा फंक्शनिंग भाग फक्त 25% उरतो, 75% भाग मृत झालेला असतो किंवा 50% भाग मृत झालेला असतो. अशा लोकांनी राजयोगा मेडिटेशनची पूर्ण संलग्न राहून दिवसातून 2 वेळा किंवा 3 वेळा मेडिटेशन करून त्याचा आहाराचा फायदा घेऊन, त्याचा व्यायामाचा फायदा घेऊन त्यांनी ती जीवनशैली जवळजवळ 4 महिने अनुभवली आणि तिघांचाही अनुभव एवढा चांगला आला की तिघांनाही रिजेक्शन फ्रॅक्शन किंवा हृदयाची क्रिया जी 25% किंवा 30% होती ती जवळजवळ 45 ते 50%पर्यंत सुधारली. असं नॉर्मली अँजिओप्लास्टी किंवा बायपास करून होत नाही. त्याचं मुख्य कारण म्हणजे आपण तेव्हा फक्त ते हृदयाची आर्टरी रिप्लेस करतो किंवा ते आपण ते मेकॅनिकली करेक्ट करतो, पण बाकीचे जे भाग असतात शरीरामध्ये, जसं ब्लड प्रेशर असतं, हार्ट अटॅक असतो, ओबेसिटी असते, थिंकिंग असतं, स्ट्रेस असतो, तो जात नाही. तो गेला नाही तर हृदय परत रिजनरेट होण्याचा विषय राहत नाही. ह्या राजयोगाचा त्यांनी 7,000 लोकांवर प्रयोग करून दाखवलं आणि आम्हाला या 3 लोकांमध्ये प्रयोगात खूप चांगलं यश मिळालं की ह्या निकामी झालेला हृदयाचा भाग त्यांचा चालू झाला. असं जे नॉर्मली अँजिओप्लास्टी बायपास करून घडत नाही ते इथे घडलं आणि त्यामुळं हा जास्त चांगला पर्याय आहे.
याप्रसंगी आलेल्या मान्यवरांचा पुष्पगुच्छ आणि ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आलाय. यावेळी भारत सरकारचा आरोग्य विभाग आणि ब्रह्मकुमारीचे माउंट अबू येथील ग्लोबल हॉस्पिटलद्वारा या विषयावरील रिसर्च संपन्न झाला असं प्रतिपादन यावेळी सुधा कांकरिया यांनी केलं आहे.
हृदयरोग हा खूपच घातक असा रोग आहे आणि त्याच्यामुळे जीव जाण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. आणि आपल्या भारत देशामध्ये हे हृदयरोगाचे प्रमाण वाढत चाललेलं आहे. आपण पाहतोय की हरिवरी करीचा जमाना आहे आणि त्यामुळे मानसिक प्रदूषण हे अधिक होत असताना आपल्याला दिसतंय. हृदयरोग होण्याचं मुख्य कारण हे 80% मानसिक प्रदूषण आहे आणि 20% आपली चुकीची आहार पद्धती आणि व्यायामाचा अभाव हे आहे. आणि राजयोगा मेडिटेशनच्या माध्यमातून आपण मानसिक प्रदूषणावर पूर्णतः ताबा मिळू शकतो. मानसिक प्रदूषण पूर्णतः नाहीसे करण्यासाठी राजयोगा मेडिटेशन हे खूप चांगलं परिणामकारक असं एक साधन आहे. आणि म्हणूनच की आज आपण पाहतो की आनंद ऋषीजी हॉस्पिटल अंतर्गत प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी डिपार्टमेंट हे सुरू करण्यात आलं. 1 नोव्हेंबरला पहिली बॅच सुरू झाली आणि गेल्या या 4-5 महिन्यामध्ये आपण पाहतो की जे रुग्ण हृदयाचे रुग्ण आहेत जे यासाठी इथे दाखल झाले तर त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे हे राजयोगा मेडिटेशन केलं आणि त्यांना खूप चांगले रिझल्ट्स मिळाले. आणि म्हणजे त्यांच्या हृदयाची कॅपॅसिटी पण वाढली, त्यांच्या हृदयामधला रक्ताचा प्रवाह पण उत्तम झाला आणि डिजनरेशन झालेले जे टिश्यू होते हृदयाचे ते रिजनरेशनसुद्धा झाले, जे मेडिसिननी होऊ शकत नाही, जे मेडिटेशननी साध्य झालेलं आहे. आणि त्यामुळे की राजयोगा मेडिटेशन आणि प्रॉपर डाएट पद्धती आणि प्रॉपर एक्सरसाइज जर केलं तर आपण हृदयरोगाला रोखू शकतो. आपण हे ऐकलेलं आहे की पोलिओचा रोग कायमचा नाहीसा करण्यासाठी आपण पल्स पोलिओ हा इव्हेंट सगळीकडे राबवला, हे मिशन सगळीकडे राबवलं आणि आता त्याचा रिझल्ट आपण पाहतोय की अनेक भागातून अनेक देशातून पोलिओ हा नष्ट झालेला आहे. तसाच हा हार्ट अटॅक जो काही रोग आहे हा रोगसुद्धा पूर्णतः आपण नाहीसा करू शकतो, फक्त आपल्याला मानसिक प्रदूषणावर कंट्रोल करणं आवश्यक आहे.
प्रतिनिधी Amol Kakade, bureau report, Ahmednagar.